आपल्याकडे अभय राणे इले आहेत, अभय राणे सर. सो ठरलं तर मग आणि नंतर वेळ लागला फेमस आहेत म्हणून. सो इथल्या आंगणेवाडीच्या जत्रेक आमच्या खांब्याकडे. सो जरा तिकडे जातात आणि उद्या गंगापूजन वगैरे करून ते जाताले आहेत. सो उद्या पण आहेत ते आपल्याकडे, पण आज म्हटलं तुमका दाखवूया ते इले आहेत ते आपल्याकडे.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तिथले सगळे बसले आहेत सगळे आणि आंगणेवाडीत जाऊचे सगळे. ते बघा देवीचं देव. सो इथूनच पाया पडूया कळसाच्या, तुका पुढे जाता येत नाही. दादा थकलास? लाईनिंग लाईनिंग वगैरे होतात काय? खतरनाक आता या. काय बसाचा की असंच जातास? अरे बाबा इकडे इकडे वेगळी गर्दी आहे. सो या तर गुड मॉर्निंग मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती.
देणार नाही म्हटलं काय तर.
कांदे पोहे आहेत, तो त्याचा वहिनीचा चाय बनवता. सो चला जरा चाय जरा गरम करता, ती चाय पिऊया.
किती काय तरी कांदे पोहे देणार नाही.
मुंबईसून आंगणेवाडीत गेलेले त्याकडनं आज इले तिकडे आणि उद्या दादाकडे गंगापूजन आहे. सो गंगापूजन करून जातात ते. सो <laughs> आपल्याकडे अभय राणे इले आहेत, अभय राणे सर. सो ठरलं तर मग आणि नंतर वेळ लागला फेमस आहेत म्हणून. सो इथल्या आंगणेवाडीच्या जत्रेक आमच्या खांब्याकडे. सो जरा तिकडे जातात आणि उद्या गंगापूजन वगैरे करून ते जाताले आहेत. सो उद्या पण आहेत ते आपल्याकडे, पण आज म्हटलं तुमका दाखवूया ते इले आहेत ते आपल्याकडे. सो आमचे
मी आज मग रवतलोय.
हां उद्या हां
सकाळी आंगणे जत्रा झाली, आता उद्या प्रदीप गुरुवाकडे गंगापूजन असा.
गंगा
आता गंगापूजन म्हणजे सध्या काय चालला, कुंभमेळ्याक जातात, प्रयागराजला जातात, म्हटल्यानंतर सगळी थंय जाऊन पापा धुतात. मी माझ्या हातात काय पाप घडलेलं नाही, मी पुण्यवान माणूस होतो. लोकांची सगळी मनात जिंकान मी आपलं काम करतोय तुमच्या आशीर्वादाचं. आता प्रदीप गुरुवाकडे लक्ष्मीपूजन, मला गंगापूजन, लक्ष्मी बघा तोंडात दिली माझ्या, लक्ष्मी दिवाळी लागण्याची वेळ आणि लक्ष्मी.
असं ते बरोबर.
तर गंगापूजन झाली की प्रदीपला 1 करोडची लॉटरी लागली. हा
नक्की नक्की नक्की.
बघा ही सगळी बाल मंडळी असत. खयची खयचे रे तुम्ही? हा
गांगवाडी धुक्का जाऊ होंडा.
खयच्या होंड्यातल्या. हा तर आपण सगळ्यांनी काय बोलायचं? पुंडलिक वरदे हा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, बोलो पंढरीनाथ महाराज की. पुंडलिक वरदे हा विठ्ठल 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 विठ्ठल.
तर नमस्कार मित्रांनो, वाजले आहेत जवळजवळ 9:30 आणि आपण आता उभे आहोत आपल्या चौकात, बघू शकता. सो ऋषी येतो आहे आणि सगळेजण आंगणेवाडी जाणार, ऋषीचीच गाडी आहे. सो ऋषीसोबत आपण जातो आहे. तर ऋषी गाडी घेऊन येणार आहे. सो त्याच्यासोबत आपण आपल्या जाऊचा आंगणेवाडी. सो असं विषय आहे. आता वाजले, जेवले वगैरे मस्तपैकी आहे. सो चला आता जाऊया आंगणेवाडी. तिकडे बघूया कसे कसे जाणार, काय जाणार, माका पण नाही माहिती. पहिल्यांदाच ह्या पहिला अटेम्प्ट आहे, मी पहिल्यांदाच जाते तिकडे. सो माका पण काय माहिती नाही, मी सध्या नवीनच आहे तिकडे. सो बघू कसं काय असेल ते तुमका पण दाखवत जाईन काय काय असतात त्या. सो चला तरी अजून आपण काय टेम्पो आपली इलो नाही, आपण हे जाऊ 9:35 झालेत. सो बघा त्याची वाट बघूया आणि नंतर मग आपण गाडीत बसूया. सो चला त्याची वाट बघूया. तर ऋषी आपल्याला भेटलो आणि आपण आता गाडीवर जाऊ. सो वरती आपल्याला जाऊचा आता पापडेवर सगळेजण होत वाटता. सो सगळ्यांका घेऊन आपण निघायचा. सो चला, तिथले सगळे बसले आहेत सगळे आणि आंगणेवाडीत जाऊचे सगळे.
पैसा.
पैसा.
जसे आम्ही पंढरपूरला रामभाऊंच्या गाडग्यांच्या गाडीतून जातो, तसं त्यांचा चिरंजीव
स्वप्नील, अमोल आणि नंतर बाबू.
आणि
स्वप्नील घाडगे इथे हजर आहे.
हे बघा, हे बघा, हे बघा एक
आणि हा रुपेश कदम, हा रुपेश कदम.
हा आमचा ड्रायव्हर ऋषी गुरव, गाडी मालक समीर भालेकर.
ते सगळेजण बसले आहेत. सो आता जाऊच आणि बाकी सगळे येतात थोडेसे, काय येतात की नाही ते.
वाट बघता त्यांची.
सो
सो चला,
आयला.
वाजले बरोबर 12 आणि आपण पोचलो. तिकडे जाता होता परत तिकडे. सो चला जाऊया तिकडे देवळाकडे. चला बघू कसं काय येतं. सो चला आता उतरला, चला जाऊया पुढे. तर गाडी लयच लांब लावला, कारण की परत रिटर्न पटकन जाऊ भेटा गया, मग गाडी इकडे लावली या. सो चला जाऊया आता तिकडे, बघू कसं काय आता. बाप गर्दी चालू झाली बाबा. ते सिंगल करा आता लाईन बाबा. मध्ये पण लावल्या नाही दुकानात, सायटीक पण नव्हती आहेत. सायटीक कशी आहेत, मध्ये पण लावल्या नाही दुकानात. जाताले कसे लोक पण सोपतो बघ कसं होतो. हेच मला वाटतं डायरेक्ट कुणकेश्वर जात असतील ते, हेच कुणकेश्वरात जात असतील सगळेजण. मग आता पाठोपाठच जत्रा, 26ला जत्रा.
औषध लावायला पण फुकट आणि बाटली पण फुकट देते. काही नाही, चामडा मांस काही नाही,
गर्दी.
लावून घ्या, लावल्याशिवाय कळत नाही बुवा. स्वतः लावा, स्वतः अनुभव घ्या. टोपराला, कमरेला, मणक्याला चालतं.
त्यामुळे मंदिराजवळ गेला आणि त्या साईडला मंदिर आहे. तो मंदिराचा कक्ष आहे. तर मंदिराच्या आवारात आपण सध्या असा, गर्दी जास्त आहे. दर्शनाची रांग वगैरे काय काय माहिती नाही, मला वाटतं दर्शन नाही होणार.
ही दर्शक लाईन ना. अरे बापरे, ती देवीचं दर्शन लाईनच करू वया असं बघा वाटायला लागला. दर्शक लाईन बघा काय ते बघा देवीचं देव. सो इथूनच पाया पडूया कळसाच्याच, तुका पुढे जाता येत नाही. त्याला 2 दिवस आधी येऊ काय वाटतं मग काय हे गेले हय जास्त. काय काय VIP line आहे की लाईनच बाबा काय दर्शनात असाल तुम्ही? दर्शन झाल्यासारखे वाटतात तुमका. तिकडे वेगळी ती वेगळी उभं त्या साईडला गेले का आमचे? आमचे गेले काय? काय आले लाईनी तुमका दर्शन भेटताना कठीण हा, लोक असंच सांगतात आणि कंटिन्युअसली लाईन इकडे आहे. तुमका सहज सहज दाखवतोय. धक्को म्हणून काय उपयोग बाबा. खय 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 दादा थकलास? लाईनीक वेळ होतास काय? खतरनाक आता या. काय बसाचा की असंच जातास? अरे बाबा इकडे इकडे वेगळी गर्दी आहे. सो यासाठी आणि ह्या आणि वेगळी एक गर्दी चालू आहे या वरती चढायच्या वगैरे. त्यांचं म्हणणं असं आता गर्दी कमी झाली आहे असं म्हणतात ते. माका वाटायला झाला याक बंद केले ताबो बंद झाला ताबो थांबवल्यानी या
100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
आकाश पाळणा थांबवल्यानी या.
नागरिक बंधू भगिनींनो, तर आमच्या स्टॉलवर या आणि तुमच्या मुलांना आवडणारी खेळणी स्वस्तात मस्त खरेदी करण्याची सुवर्ण संधी दवडू नका.
स्वस्तात मस्त मस्त स्वस्त.
तर चला लवकर लवकर या आणि आमच्या स्टॉलवर येऊन मुलांना खुश करणारी, मुलांना मनापासून आनंद देणारी बच्चे कंपनीचा आवडता तमन्ना खेळणी सेलवर या आणि मुलांची आवडती खेळणी अगदी स्वस्तात मस्त खरेदी करा.
कधी
तमन्ना खेळणी से, तमन्ना खेळणी से मुलांना आवडणाऱ्या खेळण्याचा भव्य से, महासे, महा मोठा से.
त्या काय टॅटू काढू का? टॅटू
बच्चे कंपनीच्या आवडत्या खेळण्याच्या स्टॉलला भेट द्या.
टॅटू काढूया, टॅटू.
तमन्ना खेळणी सेलवर या आणि कोणतीही खेळणी 100 रुपयामध्ये खरेदी करा.
3 मिनिटं 41 सेकंद.
खेळण्याचा भव्य से, महासे,
काय हे आमल्या एकत्र बसूया काय? एकत्र बसूया.
आणि मागचं टेकवलंय ना त्यांच्या.
लाईन लय असतात रे पण बसाक. हा शांतता भेटली. होय देऊळ मस्त वाटत आहे ना. रिटायर व्हिडिओ काढूया, देवळाचा व्हिडिओ मस्त भेटतो, फोटो मस्त. हे गेले काय नाही
माहिती.
अरे होय होय. हे चान्स आहे काय?
क्या हुआ?
हे चान्स आहे काय?
हेलो,
चान्स आहे काय? हे मौत को गोवा, मौत को गोवा.
क्या चला भाई? डेंजर के डेंजर कमाल भाग टिकट बहुत टिकट का जल्दी चला.
हे संध्या बस,
क्या डेंजर के डेंजर कमाल भाग टिकट रखी.
तू बालको बसलो कसो. ते बघ तिकडे गेले. चला दिसले तुका तिकडे का?
क्या डेंजर के डेंजर कमाल भाग टिकट. क्या फरीद भाई जानवीर पे जाएंगे? फरीद भाई,
हा कशा ह्याच्यात ह्याच्यात? अरे लय लय दणके वाटतात ते.
क्या फरीद भाई अगर मेरी आवाज सुन रहे हो तो तुम्हारे जानवीर पे जाएंगे भाग टिकट रखी.
पुढचं काय? हे घे घे घे. हे एकत्र जरा बघा देऊ तिकडे.
चला भाई, टिकट वालों की बारी, टिकट वालों का नंबर आ गया, जल्दी चला भाग टिकट.
दाखव दाखव कदा.
क्या हुआ?
ए काहीतरी जावा बस जा. रे
माता बहनों के साथ अपने नन्हे मुन्ने बच्चों को दिखाएंगे ये भी प्रोग्राम देखने और दिखाने लायक डेंजर, खौफनाक, खतरनाक कार्यक्रम. चला तिकीट वाले लवकर, कार्यक्रम चालू सुरू होणार.
भारी वाटतं, भारी खंय फिरवतात काय आमकां माहिती नाही. सो फिरता तरी पण देवळाकडे आपण परत दिला रिटर्न. सो चला बघूया.
मासीचा काटा घालायचा.
अरे ये 1 रुपया घ्या. हां, बाजारपेठ आंगणेवाडी. सो लोखंडाचे सगळे वस्तू भेटतात आहे ऑलमोस्ट. अकडे सर इकडे
या अविनाश
ते तिकडे गेले सोडा. लोखंडाच्या वस्तू सगळे हयच भेटतात तुमका. बिडी बिडी काय ना काय दिसता म्हाका. कोयतो बियतो भेटला काय बघ बघ वाटता रे. आणि हेच करून ठेवलं नाही की इकडेच यायचा. सो चांगली गोष्ट. आणि आपण आतमध्ये घुसलेला. सो इकडनं परत बाहेर जाऊया आणि आपण परत आता घरी जाऊया हळूहळू. वाजलेत बरोबर 2. सो चला जाऊया. चला आता आम्ही हळूहळू पुढे चालताव, निघताव बाहेरच्या दिशेने. बाकी सगळे येतील नंतर. आणि वाजले 2. चला आपण जाऊया हळूहळू पुढे बाहेर. 2:30 वाजले आपल्या येऊ. आपली गाडी आहे थंय आपण आता इला. आता आपण थंय येता. मग आम्ही दोघं तिघा दिला, माझ्याकडे येऊचच पाटणा. सो आता त्यांची वाट बघूया आणि आपण ह्यांना निघूया. मस्तपैकी असं झालं आता हे वगैरे झाला, किल्ला वगैरे जाताला. सो चला द्राक्षा विक्षा घेतला आमल्या जातात. आमच्या द्राक्षा सुमीच घेतली ती 1.5 किलो 100 रुपयाक. सो चल जाऊया आपल्या गाडीकडे जाऊया. आज तारीख 23 आणि आपण काल गेलेला आंगणेवाडी. अजून पण माझ्या डोळ्याची झोप का उडाली नाही. 3-3:30 वाजता त्यांना निघाला आणि 4:30 5 5:30 आम्ही आमच्या घरी पोचले गेले. तेव्हा जरा झोपले, म्हटले जरा झोपूया, कारण की मला लगेच परत दुसरीकडे पण जाऊचा. खाजा घेतला, द्राक्षा घेतला 100 रुपयाची, 1.5 किलो वगैरे सगळं द्राक्षा वगैरे तेवढंच दोन ते बाकी जास्त काही घेतलं नाही. सो थोडंसं तिकडे पाणी बॉटल वगैरे घेतली आणि मग आपण तिथून निघालो.
दाखवलं आपण. तर 3 3:30 नंतर मग आपण बाकीचे दोघं तिघं जण यायचो, त्याच्यामुळे थांबलेलो. मग 3:30 वाजता तिथून निघालो आणि मग सगळं करत करत कणकवली वगैरे करत करत आपण पोचलो 6, 5, 5:30ला पोचलो घरी. मग थोडं म्हटलं आराम करूया, कारण की परत लगेच उठून जायचं आपल्या, थोडंसं आराम करूया. आणि पहिलाच एक्सपिरियन्स होता आंगणेवाडीचो, मस्त होती जत्रा वगैरे मस्त होती, पण गर्दी खूप होती, लाईन वगैरे. सो आपली काय ओळख नाही काय नाही, आपण काय VIP आपल्याकडे नाही तिकीट, बट खूपच लाईनच होती. त्याच्यामुळे सकाळी जर तुम्ही गेला असता तर कदाचित ते दुपारनंतर किंवा रात्रीनंतर दर्शन झालं असतं. पण आपण पहिल्यांदा तिकडे नवीन होतो, त्याच्यामुळे आपल्याला पण काय माहिती नाही कसं असतं काय असतं. पण नेक्स्ट टाईम आता आपण जेव्हा जाऊ तेव्हा आपण त्याची तयारी करू किंवा त्याच्याबद्दल थोडंसं विचार करू. सो लवकर जायचा प्रयत्न करू, निघून आपल्याला दर्शन भेटेल. माझी इच्छा होती की दर्शन भेटावं, पण नाही भेटलं. मग शेवटी आपण जसं पंढरपुरात करतो तसाच आपल्या कळसाला पाया केलं, कळसाला पाया पडलो आणि मग तिथून निघालो. मस्तपैकी असं मस्त वाटलं, भारी होतं आणि मस्त खूप मोठी जत्रा भरतात आणि खूप लांब लांबपर्यंत असतात. सो मोठी बघी जत्रा आपण मस्तपैकी भरली होती. ह्यावर्षी जत्रा मात्र गेल्या वर्षीपेक्षा बेटर भरलेली होती. यावर्षी खूपच सारी गर्दी होती आणि ती आपण गर्दी अनुभवली. खूप गर्दी होती आपण जेव्हा आतमध्ये घुसलो तेव्हा, आणि तुमका पण दाखवलेली आहे. कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका असे नवीन नवीन व्हिडिओ भेटत जातील. आणि अजून जर सबस्क्राईब केला नसेल तर नक्की नक्कीच सबस्क्राईब करा. सो चला तर मित्रांनो, भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.